रामकृष्ण हरी, हर हर महादेव. काल आम्ही हनुमानचट्टीवरून पिंडगी या गावामध्ये मुक्कामाला थांबलो. गंगा मैयाकडे जाण्यासाठी पिंडगी गावातून शॉर्टकटचा रस्ता आहे. आता सकाळी आम्ही सहा वाजता प्रवास चालू केला. खूप उंच अशी सरळ चढाई असल्यामुळे मोबाईलने शूटिंग काढणं शक्य नव्हते. वरती टॉपवरती आल्यावरती जरा थोडासा सरळ रस्ता लागलेला आहे आणि आम्ही आता त्या रस्त्याने जात आहे. इथले जंगल, इथले पर्वत आणि या बाजूला बर्फाचे पर्वत, हे सृष्टीचं अत्यंत सुंदर आणि विलोभनीय असं दृश्य आहे. खूप जन्मी जन्मीचं पुण्य असणार माझं, म्हणूनच मी अलौकिक अशा देवभूमीत आलो आहे आणि इथे येऊन या सृष्टीचा आणि या पर्वतरांगेतील पायवाटांचा आनंद घेण्याचं भाग्य मला मिळालं. माझ्यासोबत मंचरहून आलेले सावकार बाबा शिंदे व महादेवबाबा शिंदे हे दोन वारकरी पण आहेत आणि तेही या अलौकिक सृष्टी सौंदर्याचा आनंद घेत एक एक पाऊल टाकीत गंगामय्याच्या दिशेने आपला प्रवास चालू ठेवत आहेत. खूप वरती आणि सरळ चढाई असल्यामुळे चालताना दम लागत आहे. रामकृष्ण हरी. आता हे समोर दिसणारं उंचच्या उंच डोंगर आणि घनदाट असं जंगल, या जंगलातून आता आम्ही पुढे जाणार आहोत. वरती त्या टॉपवरती आम्हाला पोहोचायचं आहे. रामकृष्ण हरी, हर हर महादेव. रामकृष्ण हरी, हर हर महादेव.
टाइम बाकी पाहिजे नाही कोणी.
खूप उंच चालून आल्याच्यानंतर आम्हाला थोडी जमीन लागली. इथं आम्ही थोडं विसाव्यासाठी थांबलो आहे. खूपच छान देखावा आहे.
हर हर महादेव. हे बुद्धिसिंग हे सद्गृहस्थ आम्हाला वरती रस्ता दाखवण्यासाठी आले आहेत आणि या मैया ज्या आहेत, आम्ही रात्री यांच्या इथंच थांबलो होतो. खूप सुंदर जेवण यांनी आम्हाला खाऊ घातलं मैयांनी, अगदी तुपात. आणि अशा पद्धतीनं आम्ही इथपर्यंत आलो. आमचे वारकरीही चालून चालून थकले आहेत, थोडासा विसाव्यासाठी बसले आहेत. हा मल्हार गेले दहा किलोमीटर आमच्यासोबत येत आहे आणि आम्ही पुढं निघत आहे. रामकृष्ण हरी, हर हर महादेव. चला, रामकृष्ण हरी, हर हर महादेव. आम्ही जंगलच्या रस्त्याने चालत चालत खूप उंच आलो आहोत. जे बर्फाचे डोंगर आम्हाला खालून उंच दिसत होते, आता आम्ही त्या बर्फाच्या डोंगरच्या बराबरीला आलो आहोत. पुढे धबधब्याचा आवाज येत आहे. रस्ता खूप कठीण आहे, मोबाईल धरून चालणं मुश्किल आहे. हरे राम सीताराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. रामकृष्ण. सुंदर वाहणारा पाण्याचा प्रवाह आणि खळखळ वाहणारा हा धबधबा आम्हाला रस्त्यात लागलेला आहे. धबधबा पूर करून आमचे वारकरी काही पुढे गेलेले आहेत, जय भोले म्हणून ओरडत आहेत. आता सीताराम. धबधब्यापाशी आल्यावर थंडी खूप वाजू लागली. सीताराम सीताराम, जय भोले. आणि हा बघण्याजोगा आहे. क्या बात है, अद्भुत अद्भुत अद्भुत. जय श्रीराम. रामकृष्ण हरी, हर हर महादेव. खूप उंच चालून आल्यानंतर आम्हाला मोकळे मैदान लागले. त्या मैदानाला येथील स्थानिक लोक बुग्याल असे म्हणतात.
या बुग्यालात आम्ही बुद्धिसिंग यांनी आणलेली रोटी व भाजी या जेवणाचा मनसोक्त आनंद घेतला व समोरील हिमालयाच्या निसर्गरम्य वातावरणात थोडा वेळ विसावलो. नंतर आम्ही वरती टॉपला पोहोचलो. टॉपवरती पोहोचल्यानंतर तिथले पर्वतांचे देखावे पाहण्याजोगे होते. काही ठिकाणी खूप खडक, दगड असे विविध प्रकारचे रूपे आम्हाला पाहण्यास मिळाली. तो सर्व नजारे पाहून झाल्याच्यानंतर आम्ही पुढील प्रवासासाठी पुढे निघालो. पुढे आम्हाला संपूर्ण मार्ग खाली उताराचा होता. सरळच उतार असल्यामुळे आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो. संपूर्ण त्या भागाचे निरीक्षण केले व नंतर हळूहळू प्रभूचे नाव घेत आम्ही त्या उताराने खाली उतरू लागलो. रामकृष्ण हरी. गंगा मैयाला दर्शनाला जाताना आम्ही जो पुंडकी गावावरून शॉर्टकट घेतला होता, त्या शॉर्टकटने चालत चालत आम्ही अगदी वरती टॉपपर्यंत आलो आहे. असा रस्ता आहे, रस्त्याच्या कडेने डोंगराच्या कडेकडेने जायचं. रामकृष्ण हरी. हा किती डेंजर रस्ता आहे, पूर्ण तुटलेला आहे आणि इथूनच जायचं आहे आपल्याला. हळूहळू. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. एवढ्या खतरनाक रस्त्यातून आपल्याला जावं लागतंय. सीताराम. <laughs> पडलो तर कैलासातच डायरेक्ट मिळेल. राम राम राम. हरी ओम. रामकृष्ण हरी. इथून पडला तो कैलासात पोहोचला. जय श्रीराम. यहाँ से निकला वो कैलाश में गया. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हो भोले की. गंगा मायाच्या प्रवासात मधून मारलेल्या शॉर्टकटने जात असताना आम्ही डोंगराच्या खूप उंच अशा टॉपवरती आहे आणि या उंच अशा टॉपवरती इथे ही झाडं आमच्याही पेक्षा खूप उंचच उंच आहे. रस्ता पूर्ण जंगलातला आहे. डाव्या बाजूने ही पूर्ण जंगल आणि खूप खोलदरी आणि उजव्या बाजूला ही जंगल खूप खूप खोलदरी.
रामकृष्ण हरी. रस्त्याने जंगलमार्गाने चालताना साधू महात्मे रस्ता भटकू नये यासाठी ठिकठिकाणी अशा पद्धतीचे झेंडे लावण्यात आलेले आहे. त्याच्या आधारे आपण जंगलातील मार्ग सापडून व्यवस्थित पद्धतीने आपला प्रवास करू शकतो. रामकृष्ण हरी. सरते शेवटी आमचा तेरा तासाचा खडतर असा प्रवास पूर्ण झाला आणि आम्हाला समोरील गाव दिसले. अत्यंत खडतर पद्धतीने आम्ही हा प्रवास संध्याकाळी सात वाजता पूर्ण केला. रामकृष्ण हरी.